हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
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 आमचे काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलो तू देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तू देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोलो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलो देखा पिंगळा महाद्वारी.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलो तू देखा पिंगळा महाद्वारी. नाथ महाराज सांगतात एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. साधू संतांचं ऐकलं नाही तोटा आमचा आहे, साधू संतांचा नाही. एका माणसानं बस स्टँडवरती गेला, बसमध्ये बसला आणि नगर ते पंढरपूरचं पाचशे रुपयाचं तिकीट काढलं. किती? पाचशे रुपयाचं तिकीट काढलं. त्या कंडक्टरनी डबल बिल दिली, बसने गेली, तेवढ्या ते बसच्या खाली उतरला आणि बसच्या पाठीमागे जाऊन उभा राहिला. एस टी गेली निघून, एस टी निघून गेली आणि ते स्टँडवरती नाचायला लागलं. <laughs> सगळं स्टँड जमा झालं. अरे काय भानगड आहे? तो म्हणला फसवलं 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 फसवलं. काय झालं? फसवलं म्हणजे काय नाही म्हटले, बसमध्ये बसलो होतो, पंढरपूरचं तिकीट काढलं, पाचशे रुपयाचं तिकीट काढलं आणि एस टीत बसलोच नाही, पंढरपूरला गेलोच नाही. तिकीट कोणी काढलं? बोला बोला बोला, तिकीट कोणी काढलं? हां, पण तो तर तुमचा झाला का कंडक्टरचा झाला? असं सांगतोय तुम्हाला. नाथ महाराज सांगतात तुम्ही तुमच्या जीवनामध्ये साधुसंत आणि संतांची विचार ऐकले नाहीत, साधुसंत आणि संतांचे विचार आत्मसात केले नाहीत, तर याच्यात तोटा आमचा आहे, साधू संतांचा अजिबात नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या जीवनामध्ये सेवा करत असताना पहिला दोष आहे स्वार्थ, दुसरा दोष आहे बेजबाबदारपणा, तिसरा दोष आहे अप्रामाणिकपणा, चौथा दोष आहे अविवेक, पाचवा दोष आहे उद्धटपणा आणि सहावा दोष आहे मीपणा. हा, पहिले पाचही दोष सोडा, पण हे सहावा दोष अतिशय घातक आहे. कोणता? मीपणा. मीपणा. हा, आवडा लोकांना मीपणा आहे महाराज, मी म्हणून चाललंय आपण आणि आपलं काय तुम्हाला काय माहिती? अरे बाळवटा हो, काही नाही, आपलं काहीच नाही, बरोबर आहे ना? काही कुटुंबात जर आम्ही गेलो, वास्तुशांतीचं कीर्तन असलं, ते बिचारा बांगला बांधितं, तानू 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 कार्यक्रम ठेवतं आणि ते आम्हाला सांगतं, महाराज आपण आपण आणि आपला बंगला, आपण आणि आपला बंगला. एखादा गरीब गेला का आपली आणि त्याची काय बरोबरी आहे का? त्याची जागा कुठं, आपली जागा कुठं? अरे कुठंच नाही, दोघांची जागा बाहेर, बरोबर आहे ना? आपली जागा कुठं, तुमची जागा कुठं? तुकोबाराय ज्ञानोबाराय सांगतात, भगवान परमात्मा भक्ताचं वाईट बोलणं, खाणं पिणं सगळं सहन करतो. भगवान परमात्मा भक्ताचा अहंकार सहन करत नाही. तिळभर जरी होय अभिमान आणि मी ऋतो समान भार देवा. आणि म्हणून तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या जीवनामध्ये स्वार्थ, अविवेक, अप्रामाणिकपणा, उद्धटपणा, बेजबाबदारपणा आणि मीपणा या सहा दोषानं सहित सेवा केल्यामुळं तुमची आमची सेवा ही भगवान विष्णूची पूजा झाली नाही. ज्यानं या सहा दोषानं रहित सेवा केली, तुकोबाराय सांगतात, हीची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा विठोबा रखुमाई.
जय जय गोपाल रखुमाई गोपाल.